नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये मी स्वागत करतो. कशा आहेत मंडळी, बऱ्यात ना? आजचा व्हिडिओ होणार आहे हा चर्चा संदर्भात होणार आहे. काही निवडणुका झाल्या, काही निवडणुका होत आहेत. सो आता ज्या कोकणात निवडणुका आहेत त्या जिल्हा परिषद त्याचबरोबर पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. सो आपण आज केळशी गणातील जे उमेदवार आहेत दिनेश गणपत मालप यांच्यासोबत बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत नेमक्या कोणत्या योजना कोकणात घेऊन येणार आहात आणि आज तुम्ही निवडून आल्यानंतर कोणते कोणते प्रकल्प हाती घेणार आहेत आणि एकंदर त्यांचा प्रवास आणि कोणत्या कोकणात सुधारणा हव्यात या सगळं आपण जाणून घेणार आहोत. दिनेश गणपत मालप हे Udhav Balasaheb thakarey शिवसेना गटातील या उमेदवारीसाठी उभे आहेत. सो त्यांच्यासोबत आपण बोलूया आणि एकंदर प्रवास कसा आहे आणि काय योजना आहे सो आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया. त्या अगोदर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करून ठेवा आणि आपल्या व्हिडिओ ह्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तो सो आपल्यासोबत केळशी पंचायत समितीमधील एक उमेदवार आहेत, त्यांचं नाव आहे दिनेश मालप, आडेकोंड या गावातील आहे. सो काय सांगाल एकंदर अनुभवाबद्दल?
नमस्कार मंडळी, मी दिनेश गणपत मालप, आडे शिवाजी नगर वाडी नंबर दोनचे सुपुत्र. आपली पंचायत समिती ही सुरू झालेली आहे. मी पंचायत समितीमध्ये उमेदवार म्हणून अर्ज भरलेला आहे. आपल्या विभागामध्ये आरोग्य केंद्र आणि पाण्याची व्यवस्था, लाईटीचे असणारे प्रॉब्लेम हे कसे दूर होतील यासाठी आपण या कामासाठी आपण प्रयत्नशील असणार आहोत. आज पाहायला गेलात तर आपल्या या विभागामध्ये बरेचसे रोजगार देखील कमी आहेत आणि योग्य असं त्यांच्या हाताला काम मिळेल, आपण त्यांच्या हाताला काम कशा पद्धतीने सोयीस्कर असं मिळेल आणि त्यांची स्वतःची निगा देखील कशी पद्धतीने राखता येईल या विचारासाठी आपण या विभागामध्ये उमेदवारी मागितलेली आहे आणि आपण सर्वांसाठी ही सेवा करण्याचा एक प्र मानस आपला आहे. या दृष्टिकोन लक्षात ठेवून आपण उमेदवारीला सामोरे जात आहोत.
प्रवासाबद्दल काय सांगाल?
शिवसेना हे मुळातच एक म्हणतात ना मराठी माणसांचा पक्ष आहे, रक्तात भिनलेला आहे आणि मराठी माणसांसाठी बघायला गेलं तर बाळासाहेबांनी जे जे त्यांनी जे केलेले जे कार्य आहे ते वाकडण्यासारखं आहे, ते कोण विसरू शकणार नाही. त्यामुळे शिवसेनेची फार मोठी एक लोकांच्या मनामध्ये एक आवड तयार झालेली आहे आणि त्यांनी ते लोकांसाठी जपलेलं आहे. त्यामुळे आमचंही राजकारण करत असताना त्या शिवसेनेचे वळलो गेले आणि आज छोटे कार्यकर्ता काम करत असताना आपण विभाग संघटक झालो. त्याच्यासाठी प्रिंटिंगचा व्यवसाय आहे आणि तिथे देखील नवीन मुलांना आपण डिझायनिंगसारखा मार्ग दाखवून तिथे देखील बऱ्याच लोकांना आपण ते मार्ग दिलेले आहेत आणि आपल्या हाताखाली चांगल्या चांगल्या पद्धतीने त्यांना आम्ही डिझाईनचं शिक्षण देऊन आज स्वतः चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत आणि तसेच आम्ही आमच्या गावच्या पातळीवरती देखील राबवण्याचा प्रयत्न करू. त्या दृष्टिकोनातून देखील आमचं हे ध्येय आहे की चांगल्या मुलांना तिथल्या तिथे कसं रोजगार मिळेल आणि त्यांना त्यांची प्रगती तिथे कशी होईल.
एकंदर बघायला गेलं तर आपल्या कोकणाला पर्यटकांचा चांगला रिस्पॉन्स आहे, त्या दृष्टिकोनातून काय प्रयत्न असतील आपले?
कोकणातील पर्यटक हा एक म एक रोजगाराचा एक साधन झालेलं आहे तिथल्या म स्थानिक कार्यकर्त्यांना आणि त्याच्यात वाढ होण्यासाठी तिथल्या पण लोकांसाठी म्हणजे त्या पर्यटकांसाठी पण चांगलं असं रस्ते कसे दि राहतील याची पण नियोजन करू आणि तिथल्या जो काम करणाऱ्या ग्रामस्थांना देखील तिथे वाव कशी चांगल्या पद्धतीने मिळेल याच्यावरती पण विचार करणं आमचं चालू आहे आणि येणाऱ्या पर्यटकांना देखील त्याची अजून मजा कसं घेता येईल त्यासाठी देखील प्रयत्नशील आहोत. केळशी आरोग्य केंद्रामध्ये आपण एक शि शिबिर राबवली होती. त्या शिबिरामध्ये चांगलं चांगलं म्हणजे जवळजवळ अडीचशे तीनशे लोकांनी प्रतिसाद दिला होता. त्याच्यात असं आढळून आलं की बऱ्याच प्रमाणात आपण तिथे आपल्या इकडे आरोग्य केंद्र असून देखील त्याचा आपण फायदा घेत नाही आहे आणि तिथे सुविधा देखील आपल्याला पाहिजेत अशा पद्धतीने मिळत नाही आहे. त्याच्यावरती जरी विचार करायला गेलो तरी पण एवढं मोठं आरोग्य केंद्र असताना त्या ठिकाणी आपल्याला एक्सरेचे मशीन नाही आहे. त्याशिवाय वारंवार चांगल्या पद्धतीने अशी चेकिंग झाली पाहिजे ती लोकांपर्यंत त्याचं पोचलेलं नाही. त्यामुळे आपण त्याच्यावरती देखील चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न आहे आपला की लोकांना आरोग्याच्याबद्दल आस्था नाही आहे, लोकांना आरोग्यावरती चा चांगलं असं जे ज्ञान आपल्याला पाहिजे ते घेता येत नाही आहेत आणि ते तिथे पाहिजे अशा पद्धतीने त्याची ॲडव्हर्टाईज होत नाही आहे. तर त्यामुळे देखील त्या लोकांवरती बघायला गेलं तर आपण बऱ्याच अटॅकचे वगैरे जे प्रॉब्लेम आहेत ते देखील बरेच आता आपले नवीन तडफदार असे आपले बरेच तरुण माणसांना देखील अटॅक येतो आहे. तर त्यांनी ते केअरनेस करत नाही, अवेअरनेस नाही आहे अजून लोकांना त्या आरोग्याचं. तर ते देखील आपला एक चांगला अशा पद्धतीने प्रयत्नशील असेल. आपण वारंवार तिथे आरोग्य केंद्रामध्ये लोकांना बोलवून त्याची ती सुविधा कशी देण्याचा प्रयत्न करू याच्यासाठी एक माझा एक मोठं आम्ही एक हे काम घेतलेलं आहे आपण. त्या त्याचा सर्वांगीण कसा उपयोग होईल त्यासाठी आपल्याला एक विचार करावा लागणार आहे. म्हणून देखील माझी एक इच्छा आहे की तिथे आपल्याला एक चांगल्या पद्धतीने हॉस्पिटल चांगलं मोठं असं व्हावं आणि त्या हॉस्पिटलमध्ये लोकांना देखील रोजगार पण मिळेल आणि आपल्या लोकांना एक आरोग्य उपचारही चांगल्या पद्धतीने करता येईल.
उपचारही करता येईल. उपचारही करता येईल.
त्याचबरोबर आपण बघायला गेलं तर आपल्या इकडे मासेमारीचा देखील आपल्याकडे चांगला एक व्यवसाय आहे आणि कोळी समाजातील लोकांनी चांगल्या पद्धतीने मासे मारतात, परंतु त्यांना ते एक सेल म्हणजे विकण्याचा जो साधन पाहिजे तो पाहिजे असं मुबलक नाही आहे.
बंदर नाही.
ब बंदर म्हणजे ते मच्छी मार्केट जसं व्हायला पाहिजे तशा पद्धतीने त्यांना बैठक पाहिजे, ती बैठकीची पण व्यवस्था व्यवस्थित केलेली नाही आहे. त्यामुळे तोही आपल्या डोक्यामध्ये आहे आणि त्याच्यासाठी देखील आपण प्रयत्नशील असू. उद्या आपल्या निवडून आल्याच्या नंतर आपल्याला एक छोटी मोठी जी आपल्या रोजगारच्या संबंधातली जी काही कामे आहेत ती आपण घेण्याच्या उद्देशाने आपण इथे प्रयत्नशील करत आहोत. त्याचबरोबर बघायला गेलं तर एखाद्या रस्ते जे आहेत, रस्ते आपल्याकडे झालेले आहेत, परंतु त्या रस्त्याची जी डागीडुगीकरण वेळच्या वेळी झाली पाहिजे ती देखील वेळच्या वेळी होत नसल्या कारणाने तिथे देखील एक मोठा धोका निर्माण तयार होण्याची शक्यता असते. याची देखील निगा ही आपल्या पंचायतनी करायची असते. तर तेही देखील आपला मोठा सिंहाचा वाटा आहे की त्या ठिकाणी देखील लक्ष केंद्रित करायला पाहिजेत, म्हणून देखील आपण प्रयत्नशील असतो किंवा त्यांना व्यवसाय येत नाही. तर त्याच्यासाठी हे व्यवसाय कसे आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात आणता येतील आणि इथे स्थायिक माणसं, स्थायिक तरुण पिढी कशी राहील याच्यावरती आपल्याला विचार करण्याच्या दृष्टिकोनातून मी मुंबईवरून देखील इथे येऊन उमेदवारी लढण्याचे प्रयत्नशील आणि आणि तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्याल आणि या विकासाची धुरा आपण कशी चालवू, आपण Udhav Balasaheb thakarey या पक्षातून चांगल्या चांगल्या पद्धतीने भरारी कशी घेऊ या प्रयत्नाने आपण सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील राहू. तो केळशी गणातील सर्व मतदारांना मी एक विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मशाल चिन्हासमोरील बटन दाबून दिनेश मालप यांना जोरदार मताने कसे विजयी कराल या अपेक्षेने आणि विजयी कराल ही मी अपेक्षा करतो आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो.